नमस्कार मित्रांनो, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान कुख्यात गुंड उर्फ गजा मारणे याच्या घरी आज उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांनी भेट दिली असून या भेटीने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. एवढंच नाही तर या भेटीमुळे अजित पवार देखील अडचणीत आले आहेत. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही भेट झाल्याची चर्चा सुरू आहे. खरं तर गजानन मारणे याच्या विरुद्ध खुनाचा प्रयत्न, खंडणी, अपहरण, दहशत माजविणे असे गंभीर गुन्हे दाखल आहेत आणि त्यातच आता या भेटीने पुण्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली असून मुलगा पार्थ पवारमुळे उपमुख्यमंत्री अजित पवार हे अडचणीत येणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान गजानन मारणे हा मारणे टोळीचा हा मुख्य सूत्रधार आहे. मारणे टोळीची कोथरूडसह शहरात दहशत आहे. मारणेची पत्नी जयश्री मनसेच्या नगरसेविका होत्या. मारणेने पार्थ पवार यांची भेट घेतल्याचे छायाचित्र सोशल मीडियावर प्रसारित झाल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. यावेळी मारणे आणि त्याची पत्नी जयश्री, त्याचबरोबर दीपक मानकर, माजी नगरसेवक दत्ता धनकवडे, प्रदीप देशमुख इत्यादी उपस्थित होते. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.